श्री नवनाथ भक्तीसार या ग्रंथाचे प्रत्येक अध्यायाची वाचनाची फलश्रुती पुढीलप्रमाणे आहे. अध्याय पहिला, संबंध बाधा नाहीशी होईल. अध्याय दुसरा, अपार धनप्राप्ती होईल, विजय प्राप्त होईल.
तिसरा, शत्रूचा नायनाट होईल, मुष्टिविद्या प्राप्त होईल, घरात मारुतीचे वास्तव्य राहील. अध्याय चौथा, कपटाची बंधन व्यथा तुटेल, शत्रूचा पराभव होईल. अध्याय पाचवा, घरात भूताचा संचार असेल तर तो थांबेल, भूतबाधा होणार नाही. अध्याय सहावा, शत्रूला मोह होईल, शत्रूच्या मनातील कपट दूर होऊन तो मित्र बनेल. अध्याय सातवा, 84 लक्ष योनी जन्म येणार नाही, व्यथा नाहीशी होईल, चिंता दूर होईल. अध्याय आठवा, दूरदेशी गेलेले मित्र परत येतील, चिंता आणि अध्याय आठवा, दूरदेशी गेलेले मित्र परत येईल आणि चिंता व्यथा नष्ट होतील. अध्याय नववा, 14 विद्या प्राप्त होतील, 64 कला हस्तगत होतील. अध्याय दहावा, स्त्रीदोष नाहीसे होतील, कपट जाईल, मुले जगतील. अध्याय 11वा, अग्निपिंडा होणार नाही, गृहदोष जातील. अध्याय 12वा, देवताचा क्षोभ असेल तर तो नाहीसा होईल, सर्व देवता अनुग्रह करतील. अध्याय 13, स्त्री हत्येचे दोष नाहीसा होईल, पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय 14वा, कारागृहात मुक्तता होईल, निर्दोषपणे लोकांत राहता येईल. निर्दोषपणे लोकात राहता येईल. अध्याय 15वा, घरातील भांडणे नाहीशी होतील, घरात शांती सुख मिळेल. अध्याय 16वा, दुष्ट स्वप्नाचा नाश होईल. अध्याय 17वा, योग सिद्धी प्राप्त होऊन समार्ग लाभेल. अध्याय 18वा, ब्रह्महत्या दोष नाहीसा होईल. कुंभीपाक नरकातून पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय 19वा, परमानंद देणारा मोक्ष मिळेल. अध्याय 20, वेड लागलेले नाहीसे होईल, वाचणाऱ्याचा प्रपंच सुखाचा होईल. अध्याय 21, गोहत्येचे पातक नाहीसे होऊन तपोलोकात जाता येईल. अध्याय 22वा, विद्यासंपन्न मुलगा होईल, तो विद्वानांना मान्य होईल. अध्याय 23वा, घरामध्ये अखंडपणे सोने शिल्लक राहील. अध्याय 24वा, बालहत्या दोष नाहीसा होऊन मुले सुखी होतील. अध्याय 25वा, शाप बाधणार नाही, मनुष्य जन्म येईल.
सुंदर स्त्री आणि पुत्र मिळेल. अध्याय 26वा. गोहत्येचा दोष जाईल. शत्रुतुल्य मुले होणार नाही. अध्याय 27वा. हरवलेली वस्तू सापडेल. नाहीसा झालेला पूर्वीचा अधिकार परत प्राप्त होईल. अध्याय 28वा. अध्याय 28वा. गुणी स्त्री बरोबर लग्न होईल. ती अखंड सेवा करेल. अध्याय 29वा. क्षयरोग बरा होईल. तिन्ही प्रकारचा ताप जाईल. अध्याय 30वा. चोराची दृष्टी नाहीशी होईल. अध्याय 31वा. शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपणावर होणार नाहीत. अध्याय 32वा. जीवावरील गंडांतर नाहीसे होईल. आयुष्य वाढेल. अध्याय 33वा. धनुर्वात होणार नाही. झाला असेल तर बरा होईल. अध्याय 34वा. सर्व कार्यसिद्धी होऊन यशस्वी व्हाल. अध्याय 35वा. महासिद्धी मिळतील. 42व्या 42 पुरुषाचा उद्धार होईल. अध्याय 36वा. साप आणि विंचू याचे विष उतरून मनुष्य बरा होईल. अध्याय 37वा. दुशीलपणा नाहीसा होईल. विद्या प्राप्त होईल. अध्याय 38वा. हिवताप, नवज्वर आणि इतर ताप नाहीसे होतील. अध्याय 39वा. युद्धात विजय प्राप्त होईल. अध्याय 40वा. हा अध्याय पळसाप्रमाणे किंवा कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण करेल. संपूर्ण श्री नवनाथ भक्तीसार वाचल्याचे पुण्य मिळेल. पुत्र, पौत्र, विद्या, यश, धन, धान्य वगैरे प्राप्त होईल.
तर असं हे प्रत्येक अध्याय वाचल्याचं फळ जे आहे ते आपल्याला मिळतं. याचा डिटेलमध्ये व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती आहे, कसं पारायण करायचं, कसं उद्यापन करायचं, त्याची मी लिंक तुम्हाला देईलच.